आमच्या आघाडीचे सर्व उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे परिसरातून आले सर्वच माझे आज अर्थ करणारी तुमच्या सगळ्यांच्या समोर मी आणि आमच्या सर्व सहकारी जातो मला अजूनही आठवतोय बारो तांबे जिल्हा परिषद गटाचा माझा दौरा होता आणि माझा फोन करायला ड्रायव्हर जो आहे त्याच्या फोनवर हा फोन होता तो जिओचा फोन होता आणि म्हटले अतुल ते प्रचार त्यांनी फक्त एवढंच विचारलं ते पानपुरून पवारने माघार घेतले नाही घेतले मागा ठीक आहे मला फोन ठेवून नंतर मी गाड्यात गेल्यानंतर त्यांनी मला सांगेल मला फोन द्यायचा ना तुम्ही खाली रॅली काढून खाली चाललो होतो संध्याकाळी मी इथं घरी आलो घरी आल्यानंतर रात्री माझा फोन आला ते म्हणजे आतून परवा येऊ का परवा आता लगेच नको कारण त्या दिवशी सत्तावीस तारीख होती एकोणतीस तारखेला त्यांचा खेड मध्ये दौरा फिक्स झाला त्याच्यानंतर एकोणतीस म्हणजे लगेच परवा नको मग एक तारीख ठरवली आणि एक तारखेला दोन ठिकाणी सभा घ्यायचं त्यांनी सांगितलं मग आता दोन सभा कुठं कुठं घ्यायचे मी बाजूला पण फोन केला होता मी अनेक लोकांना हे माझ्यावर होत तेव्हा सर आणि त्या गटातले काही लोक होते जेव्हा दादांचा माझा फोन झाला ते माझ्या समोर बसले होते आणि दुसऱ्या विषय उठून आम्ही सावरगाव गटाच्या दौऱ्याला निघालो गुलाब शेट आणि सर्व होते आर डी तुम्ही होते बाजू शेट होते आरवीत गेल्यानंतर पाया पडताना मला एखादा फोन आला की आजीदारचा काहीतरी ऍक्सिडेंट झालाय आणि ते जखमी राहा असं काय परंतर तिथे बसायला सांगायचं की विमानाचा ऍक्सिडे झाला झाला सर किरकोळीत काहीतरी पण त्यानंतर दोन भाषण झाली मला असं वाटतं वैभव बोलला ना पहिला हा वैभव डोंगरी बोलले नंतर शेठ बोलले नंतर शेठ बोलले आणि नंतर माझ्याकडे जेव्हा माईक दिला तेव्हा अरुण पारखे मला सांगितलं की असं जाय ते मी त्यांच्या हातात दिला आणि मी तिथे खाली आणि माझ्या डोक्यामध्ये असे आणि आता हे करायचं कशासाठी आणि कोणासाठी करायचं काय करायचं विकी आणि त्याचे सर्व सहकार्य विकी पारखे आणि तो म्हटला पुढचा दौरा सगळ्या कॅन्सल करतोय पण नाही आता कॅन्सल तर खरंच धावला म्हटलं पण त्या गावात लोकांना सांगा की असं तुम्ही जाऊन म्हटलं नाही आम्ही पण जाणार नाही येऊस पर्यंत लोकांची गर्दी व्हायला सुरुवात झाली आणि तेव्हापासून तर आतापर्यंत मी बारामतीलाच तीन दिवस होतो आदल्या दिवशी जेव्हा दर्शनाला विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर त्यांच्या कुटुंबा होतो दादाला त्याचे तिथे तिथं सगळ्या गोष्टी आणल्या होत्या रात्री त्यांच्या थांबलो थांबलो दुसऱ्याविषयी विधी झाला मला काय पाऊ पाय निघतच नव्हतं तरी माझ्या जे होते ते म्हणजे मी रात्री घरी पोहोचलो आणि परत पहाटे तीन वाजता उठून बारा वाजेला गेलो मला करतच नव्हतं मी माझ्या ड्रायव्हरला बरोबर गचाल आता परत तिथे गेल्यानंतर पोचलो तर अडीच तीन हजार लोक फक्त कुटुंबातलेच लोक वरती जाणार तर जाहीर करत होते आणि वरती जातात एकदा गेलो आणि दादांची अस्थि माझ्या हातातून तेव्हा त्या पारद्याच्या हातामध्ये तो कलाश्रद्धेच्यामुळे टाकली तो प्रसंग कोणाच्याही जीवनात येऊ नये तो माझ्या जीवनामध्ये आला कोणाच्या कुटुंबात येऊ नये तो सगळ्या गोष्टी आल्या अजितदादा हे महाराष्ट्राचे नेते तर होते तसं वाईट प्रत्येक कुटुंबाला वाटते प्रत्येक पक्षाच्या लोकांना वाटते विरोधी पक्षाचं वाटतो प्रत्येक कुटुंबा वाटते ते तर आमच्या पक्षाचे होते माझ्या घरातले होते मी त्याच्या कुटुंबातला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्थित्यंतर होत असले काय कळवं हे मला समजत नव्हतं मी अनेक आमच्या ज्येष्ठ लोकांशी चर्चा करायची कर्तव्याच्या दिशेने पुढं पाऊल टाकलं गेलं पाहिजे निवडणुकीमध्ये फटका बसणार हे नक्कीच पण आयुष्यभराला भविष्यात पुरणारा नेता आजी दादा आहे दादा बरोबर राहिलो प्रचंड काम केले ठीक आहे लोकांची भावना लोकांनी राष्ट्रवादीमधले बरेचसे लोक आमचे सहकारी तिसरे अलीकडच्या ठिकाणी राहिले त्यांची चूक नाही शेवटी राजकारणात दिशा घेत असत विचाराने माणूस विचार करतो आणि ते भावनेने पुढे जात असतो त्या निवडणुकीच्या पराभवानंतर सुद्धा आजपर्यंत प्रत्येक गावोगावी मी जेव्हा प्रचाराला जातो प्रत्येक जर आमची चुकच झाली आपल्या ह्या मुळात तिसराच माणूस निवडून गेलाय आणि काम इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अतुलने केली ते कामं अजून चालू आहे अशी भावना जे व्यक्त करतात तेव्हा माझ्या डोक्यात एकच गोष्ट होती ही काम अतुल बँकेची नाहीये ही कामं पवार यांची आहे मी ज्या ज्या गावात कोट्यवधीची कामं गेले त्यातले काही मंडळी आपली उमेदवारी मिळाली नाही म्हणून परीकडच्या पक्ष जाऊन ठीक आहे जाऊन द्या प्रत्येकाला त्याच्या मनातलं भविष्यात घेणारा तो त्यांचा भाग आहे ज्याच्या जीवावर आपण सगळे एवढे मोठं होतोय जे गोष्टी करतोय आपण त्याचा पण भाग काही लोकांना राहत नाही आणि त्याच्यातून आपण पुढे जायचं ते करायचं काय त्यानंतर मी जेव्हा इथून निघालो तेव्हा मी प्रत्येकाला सांगितलं की माझी शक्ती संपलेली आहे माझी आहे पवार संपले विरोधक करायची म्हणून करायचे पण आता नंतर द्यायचं कशाच्यासाठी करायचं तिथे जेव्हा गेलो पवार पॉवर बरोबर मी दोन दिवस होतो जेव्हा माझ्यासारखे अनेक जे चाहते होते आमच्या अशी व्हायची तेव्हा स्वतः साहेब असतील सुने असतील या सगळ्यांनी जे काही भावना माझ्या प्रति व्यक्त केली मला जे काय वरती बोलून घेतलं ते म्हणजे असं जे जर असं प्रसंग आला म्हणजे ते पुढे गेले असते आणि तू जर खरा दादाचा पाईक असेल तुला पुढे जायचं थांबायचं नाही या दृष्टीने वाटचाल केली पाहिजे आणि काल सावडून जेव्हा मी इथं आहोत ते निश्चित प्रकारे ते राग जी होती मी माझ्या एका कुडीमध्ये बांधून ते आणि माझ्या कपड्यावर पण लावून माझे देवघरात घरातले आहे पण अजित दादांनी जे इथलं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे पॅनल उभे केले ते दादाच्या संमतीने आम्ही सगळ्यांनी उभे केले अमोल साक्षीदार आहे म्हणून दादांचं हे जे पॅनल आहे हे अजितदादा स्वतः उभे असं माझं मत आहे म्हणून मी पत्रकारांना इथं बोलवलं सगळ्या लोकांना बोलवलं की आपण एक दिशा घेतली पाहिजे मी प्रथमतः तुम्हाला सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार यांनी त्यांचा राजीनामा दिला असल्यामुळे त्यांच्या जागी प्रदेश अध्यक्ष आणि जिल्हा आज विकास बळीराम तळेकर यांची जुन्नर तालुक्याच्या प्रभारी तालुका नियुक्ती संघटनात्मक काम आणि त्यातून इलेक्शनचं कोऑर्डिनेशन भविष्यातलं पक्षाचं काम करण्यासाठी विकासनी आजपर्यंत सक्षमतेने पुढे जाऊ शकतो आज आम्ही जड अंतर आणि दुःखी प्रचार सगळ्याच मान्यवरांनी सांगितलेलं आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारच्या स्पीकरच्या गाड्या इलेक्शनच्या शेवटच्या दिवसापर्यंत वापरायच्या नाही ते सगळे तुम्ही कालपर्यंत आज आज शेवटचा दुखावटा होता सगळीकडे राज्यभर जाहीर केला इतर पक्षांना काय करायचं तो त्यांचा प्रश्न आहे त्याच्यात आपण काही करू शकत नाही सांगू पण शकत नाही तो त्यांचा आहे वाजांतरी कुठल्या प्रकारची कुठल्याही गावात कशा पद्धतीने कुठल्याही उमेदवारांनी आपल्या आघाडीच्या करू नये असे पक्षाने पण निर्देश दिले तर आम्ही सगळे कोऑर्डिनेशन कमिटीने आतमध्ये या मिटिंगच्या पहिले मिटिंग घेऊन चर्चा करून त्यानुसार ठरवलं पत्रक वाटणे हे काम तुम्ही शांततेत चालू ठेवा गाव भेट घेणे समजा यांची पिंपळवंडी गाव आहे तिथे असे अनेक मोठं गाव आहे तिथे लेंडेस्तळ असेल भटकेवाडी असेल दोतरपेठ असेल तिथे तुम्ही कोपरा मिटिंग शांततेत घेतल्या तर तुम्ही करू शकता लोकांपर्यंत आपण पोहोच नाही हाऊस टू हाऊस पोहोच नाही तिथल्या मळ्यातल्या बैठका घेणं आहे आणि त्यातून आपल्याला शांततेतून तो प्रचार करायचा काही उमेदवारांनी स्क्रीनच्या गाड्या ऑलरेडी बुक केल्या स्क्रीनच्या गाड्या चालू ठेवा पण त्यातलं कंटेंट जरा चेंज करावं त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा लावड किंवा नाच गाणे किंवा म्युझिकचे गाणे असं करताय त्याच्यातले जे काय दादांच्या प्रति श्रद्धांजली आणि त्यातून आपल्याला विकासाच्या दृष्टिकोनातून जो काही प्रचार करायचा आहे त्याचं कंटेंट त्याच्यामध्ये तो बदलून तुम्ही त्यामधून पुढं करा कुठल्याच प्रकारची रॅली काढणे किंवा गाड्यांची रॅली काढणे किंवा मोठी पाय रॅली काढणे मोटरसायकल रॅली काढणे असं कुठलंही करू नये असे पक्षाचे निर्देश आहेत तर आपल्या सगळ्या आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या मान्यतेने आपण हा निर्णय इथे घेत आहोत त्याचबरोबर हे जे आपलं पॅनल आहे हे दादा पवार साहेबांनी उभं केलेलं पॅनल आहे त्याचे साक्षीदार मी आणि डॉक्टर अमोल बोलले आहोत भविष्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित करायची म्हणून आपण उमेदवार उभे केलेले आहेत आणि नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस हा एकत्रित करूनच पुढे वाटचाल होईल याची सगळ्यांनी मनामध्ये खात्री बाळगा का। माध्यमांमध्ये काही जरी विसंगतीच्या बातम्या आल्या त्याला तुम्ही काय बोलून भुल बोलून जायचं काही कारण नाही राष्ट्रवादी हे एक होऊनच पुढे जाणार आणि राहिला विषय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मी त्यांच्याही नेत्यांना सांगतोय तुमच्याही मार्फत बाकीच्या लोकांना सांगतोय की ही जी मोठ जुन्नर तालुक्यामध्ये बसलेली आहे ही आता तुटणार नाही ही जी गोष्टी घडी विस्कटणार नाही मी सगळ्यांसमोर सांगतोय की या तालुक्यामध्ये पंचायत समितीचा उपसभापती हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचाच होणार जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सिंगल हँडंटी मेजॉरिटी आली तरी सुद्धा असं की तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचा जो पंचायत समितीचा उमेदवार निवडला असेल त्याचाच आपण आपण निर्णय तो घेतलेला आहे म्हणून भविष्यात आपल्याला प्रचाराची रणनीती कशी आखायची याच्यासाठी ही बैठक होती एक तालुका स्तरावर सर्वपक्षीय So, शोक सभा आयोजित करण्याच्या संदर्भात काही सुचवलो तसं चौकडे साहेबांनी पण सांगितलंय तर त्याच्या तीन दिवसामधली एक तारीख आपण घेणार आहे आपल्या पक्षाच्या अध्यक्ष तुषारभाऊ थोरात आणि विकासजी दरेकर असतील शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे प्रमुख संभाजी शेठ चव्हाण आणि संभाजी शेठ तांबे आणि शरद असतील भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आपले संतोष नाना खैरे असतील म्हणजे तुम्ही आता जे तीन उपस्थित ते तुम्ही संतोष नाना असेल शिवसेनेचे तालुका प्रमुख बाबुरव पाटील असतील आर पी चे इथं आलेले आहेत पण कोकण राक्षांशी माझं बोलणं झालेलं आहे किंवा काँग्रेसचे तालुका अशोक ददा खोलप असतील याच्यावर तुम्ही आजच्या उद्यामध्ये त्यांची नेतृत्व असा आणि अशी शोकसभा आपल्याला घ्यायची आहे आणि ते घेण्यासंदर्भात आपण तारीख ठेवून पुढे जाण्यासाठी त्यांच्या कानावर घ्या आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी शोकसभा घेतल्या मी त्यांचं पवार कुटुंब बेंके परिवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने ऋणी आहे त्यांचं मी ऋणच व्यक्त करतो त्यांची दादांप्रतीची भावना आणि आत्मीयता जरी वेगळ्या पक्षात असते तरी कशा पद्धतीने आहे दादानी जे आपल्या तालुक्याप्रती काम केलं आहे जी भावना व्यक्त केली आहे त्याबद्दल मी त्यांचं